नमस्कार सर्वांना, मी सुरेखा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो आहे आज नाशिकमधील म्हसरूळ येथे. तर इथं आहे bird park, Nirmal Ganga agro tourism असं नाव आहे या बर्ड पार्कचं. तर आम्ही आज आलो होतो इथं म्हटलं, आणि नाशिकमधील हे पहिलंच बर्ड पार्क आहे. तर आज आम्ही आलो इथं आणि तुम्ही पण चला आमच्यासोबतमध्ये, म्हणजे तुम्हाला पण पक्षी बघायला भेटतील आणि आम्हाला पण वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला भेटतील. चला तर मग जाऊया. तर इथं आहे
कसं आहे ना, छोटा छोटा, ते बघ किती मस्त आहे पांढरे पांढरे.
काय रुई ते?
कसा गागतो रे तो? कसा गागतोय बाय?
पोपट आहे ना? कोणाचा आवाज आहे? आणि इथं हे काय आहे? हा ससा आहे. काय आहे सांग बरं, काय आहे? ससा.
मी हात लावला. हा, काय करत ते?
रुईला मोकळं मोकळं खेळू दे ना. का गं रुई मोकळं मोकळं अशी इथं उभी राह. हा अरे वा, तुला आवडलं का गं रुई? मध्ये व्यवस्थित येते तेव्हा सेट केला तर.
हा हा हा.
काय रुई ते? काय आहे? कासवे. काय आहे? कुठं आहे ते? कुठं आहे?
बघ रुई. अच्छा अच्छा, हा
काय रुई? हा छान आहे का? काय गं रुई, पळत चालली रुई?
हा.
काय आहे?
ती.
काही स्टॉल. अरे दोन आहे, तो मधी पण बसलेला आहे, काय झोपलाय तिकडे. केस भारी आहे. एकदम असे माठ पाठीमागे.
काय ग, काय आहे? घ्यायची का तुला?
पक्षी पक्षी.
नको का बरं ग? हां, इथले पक्षी खूप भारी आहेत आणि रुईचा मस्त एन्जॉय चाललाय. रुई, तू काय बघतीये? का ग रुई, सांग ना. इकडे बघ, पक्षी आहे का? पक्षी आहे. कशा कलरचे आहे? आ? सांग बरं.
दे इकडं.
इथं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे पोपट, म्हणजे बऱ्याच प्रकारचे पोपट आहे. आणि इथं पक्ष्यांसाठी असं खेळण्यासाठी के बनवलेलं आहे, म्हणजे असं बनवून घेतलेलं आहे. जसं की झाड झालं किंवा मग सीडी झालं, अशा गोष्टी बनवून घेतलेल्या आहे. म्हणजे पक्षी मोकळ्या वातावरणात कसं खेळतात तसं इथं पण खेळू शकतील असं बनवलेलं आहे. इकडं आता पाऊस चालू झाला आहे आणि सारखा पाऊस चालू आहे, त्यामुळं एवढं काय एन्जॉय नाही करता येत.
काय बोट घालू असं? हा, मला चावल ना ते. हे तुझं बोट नको माझं. हा हा, अगं, खेळ खेळ केलं ना. हा, तिकडं पण आहे ना.
का ग? अरे वा, पाऊस पडतोय इथं, रुई पावसात खेळतीये.
काय नाही करत तुला. तुला करायचं का? काही नाही करत.
इथे ही पोपटी कलरची अशी चिमणी आहे. हे बघा पोपटी कलरच्या चिमण्या.
आता आमचं पूर्ण बर्ड पार्क पाहून झालं आणि शेवटी शेवटी रुई कंटाळली होती, म्हणजे रडायला लागली होती, तिला झोप पण आली होती आणि पक्षी तर बघायची होती, इथं थांबायचं म्हणायची आणि झोप पण आली होती, त्यामुळं तिचे पप्पा गेले तिला बाहेर घेऊन आणि आमचं बघून झालं. म्हटलं आता निघूया घरी, पावसाचं पण खूप वातावरण झालं आहे. चला मग तुम्हाला हे नाशिकचं बर्ड पार्क कसं वाटलं हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.